नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत OBC विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी 60,000 रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी पात्रता काय असावी, कोणकोणती कागदपत्रे असावी, अर्ज कसा करावा हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, यामध्ये शासन निर्णय काय आहे ते बघूया. आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्यांची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यात संदर्भीय दिनांक 13/12/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आता मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता आणि शैक्षणिक निकष जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे सांगितले आहे, विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचा जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक असेल. अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. दिव्यांग प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे 40% पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. विद्यार्थ्यांच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयीकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. आता मित्रांनो, येथे शैक्षणिक निकष जाणून घेऊया.
सदरचा विद्यार्थी 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान 60% किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन चे गुण असणे आवश्यक राहील. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येईल. यासाठी इयत्ता 12वीच्या गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाईल. योजनेचा लाभ 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येईल. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त 5 वर्षे सदर योजनेचा लाभ घेता येईल. परंतु इंजिनिअरिंग, वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त 6 वर्षे अनुज्ञेय असेल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय 30 वर्षापेक्षा अधिक नसावे. अभ्यासक्रमाच्या मध्यावधी कालावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल. शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल. तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा. सदर योजनेस पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर असा विद्यार्थी लाभास पुढे पात्र राहील. तथापि उपरोक्त 5 वर्षाचा कालावधी विचारात घेताना उत्तीर्ण व अनुत्तीर्ण असे दोन्ही कालावधीची गणना करण्यात येईल. विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या, आदिवासी विकास विभागाच्या, सामाजिक न्याय विभागाच्या किंवा संबंधित शैक्षणिक संस्थेच्या वसतिगृहामध्ये मोफत प्रवेश मिळालेला नसावा. तसेच ज्या विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजनेचा लाभ अनुज्ञेय आहे त्यास सदर योजनेचा लाभ अनुज्ञेय नसेल. विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. तर मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित करण्यात येत आहे, ते जाणून घेऊया. सामाजिक प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग 59, विमुक्त जाती व भटक्या जमाती 34, विशेष मागासवर्ग 6, अनाथ 1 असे एकूण 100 आहेत. योजनेअंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 4% समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे असेल. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेची किमान टक्केवारीची मर्यादा 50% इतकी राहील व यासाठी त्यांची स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत महिलांसाठी 30% समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे आरक्षण अनुज्ञेय असेल. आता मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते जाणून घेऊया. भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र, स्वयंघोषणापत्र, दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबत, कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी व भाडे करारपत्र करारनामा, महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा. आता मित्रांनो, या स्कॉलरशिपचे अनुदान कसे होणार आहेत आणि ती स्कॉलरशिप आपल्याला कशी मिळणार आहेत हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे पहिला हप्ता आहे माहे जून ते माहे ऑगस्ट. ज्या दिवशी विद्यार्थ्याचा विद्यार्थिनीचा ऑनलाईन ऑफलाईन अर्ज मंजूर होईल त्यानंतर 7 दिवसांमध्ये. दुसरा हप्ता सांगितले आहे माहे सप्टेंबर ते माहे नोव्हेंबर. तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते माहे फेब्रुवारी. चौथा हप्ता माहे मार्च ते माहे मे. आता मित्रांनो, इथे काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या जाणून घेऊया. अनुज्ञेय रक्कम संबंधित विद्यार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. विद्यार्थ्यांच्या बँक खात्याशी त्यांचा आधार कार्ड क्रमांक संलग्न करण्यात येईल. या योजनेत लाभास पात्र असलेल्या विद्यार्थ्यास इतर कोणताही भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. विद्यार्थ्याची महाविद्यालयातील उपस्थिती किमान 75% आवश्यक राहील. याबाबत संबंधित संस्थेकडून प्रत्येक तिमाहीस परिस्थितीबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा करावा हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, येथे सांगितले आहे, स्वतंत्रपणे जिल्हा सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे शासन परिपत्रक मधील विहित नमुन्यात प्रवेशासाठी अर्ज करावा लागेल. सध्या ऑनलाईन अर्जाची प्रोसेस चालू व्हायची आहे. ही सुरू झाल्यानंतर त्यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळेल. मित्रांनो, या माहितीला सविस्तर वाचण्याकरिता माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता व त्यामध्ये पूर्ण माहिती सविस्तरपणे वाचू शकता. जर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.